तो 3 सप्टेंबरला एका ज्येष्ठ नेत्याबरोबर त्याचे फोटो कसे दिसले? तो कारण प्रदीप साळुंके नावाचा आहे, छत्रपती संभाजी नगरचा, आम्ही ओळखतो त्यांना. तो कसा दिसतो तिथे? आणि मग त्याचे फोटो एका विशिष्ट पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर कसे दिसतात? एका बाजूला नेत्यांना गावबंदी, दुसऱ्या बाजूला कोणाचे तरी संघर्ष यात्रा निघतायत, म्हणजे काय मॅच फिक्सिंग आहे? सरसकट कुणबी पत्र जात प्रमाणपत्र देणं ह्याचा आम्हाला पाठिंबा नाही. म्हणजे मराठा हा शब्द इतिहासामध्ये मिटूनच टाकायचा असे काय प्रयत्न सुरू आहेत का? तो काय असा काय कायदा तज्ञ नाहीये, तो आहेच आपल्यासारखा हाडामासाचा प्रयत्न करतो बाबा आरक्षणासाठी, बसून समजूत काढू, ऐकेल तो, ना ऐकला तर तरी बसून समजू त्याला. मग तिकडे दगड मारण्याची कोणी तिथे सुरुवात केली आणि दगड मारल्यावर तिकडे पोलीस लाठीचार्ज नाही करणार का? एकाचीच संघर्ष यात्रा सुरू आहे, बाकी मग आमच्या एकाच नेत्यावर टीका होते. पण जे काय आजूबाजूला जे काय घडतंय, जी काय हिंसा घडते, आणि मग हिंसेच्या नावाने फक्त आमच्या देवेंद्रजींना टार्गेट करायचं, काड्या लावायचे, हे काय सगळे टीका करायची. मग ह्याच्या मागे नेमकं कोण आहे ह्याचाही अभ्यास अध्यक्ष महोदय करायला पाहिजे. तो स्वतःहून बोलतोय की त्याच्या हातात कोणी स्क्रिप्ट दिलेली आहे की बाबा तू असं बोल, बाबा कोणाच्या दुसऱ्या कुठल्याच नेत्यावर अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात टीका होत नाही, कुठल्या दुसऱ्या पक्षावर टीका होत नाही, फक्त एक माणसाला टार्गेट करण्याचं काम चाललंय. अगर खरंच प्रामाणिक, अगर सगळ्यांवर अगर काही चूक, सगळ्यांची काही चूक असेल तर मग सगळ्यांवर टीका झाली पाहिजे. गावबंदी, आता एका गावाचे काहीतरी फोटो मी पाहिले, एका बाजूला नेत्यांना गावबंदी, दुसऱ्या बाजूला कोणाचे तरी संघर्ष यात्रा निघतायत, म्हणजे काय मॅच फिक्सिंग आहे? मॅच फिक्सिंग झाली आहे त्याच्या नावाने. त्याच्यातले जे त्याच्या सभेच्या अगोदर जे व्याख्यान करणं, जे काही सभेची सुरुवात करणारे जे काही लोक आहेत, तो कारण प्रदीप साळुंके नावाचा आहे, छत्रपती संभाजी नगरचा, आम्ही ओळखतो त्यांना. तो कसा दिसतो तिथे? आणि मग त्याचे फोटो एका विशिष्ट पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर कसे दिसतात? मग तो जो काही <clears throat> आता हल्ली जो अटक झाला तो 3 सप्टेंबरला एका ज्येष्ठ नेत्याबरोबर त्याचे फोटो कसे दिसले? अध्यक्ष महोदय ह्याची उत्तर आम्हाला भेटली पाहिजेत ना. कारण का जो माणूस प्रामाणिक पद्धतीने प्रयत्न करतोय, ज्या माणसाने मराठ्यांना इतिहासामध्ये आरक्षण देऊन दाखवलंय, त्याच्या नावाने जर टीका होत असेल तर मग ह्या सगळ्याचे आम्हाला स्पष्टीकरण आम्हाला द्यायलाच पाहिजे, आम्हाला मिळायलाच पाहिजे. नाहीतर उगाच त्याच्या नावाने, आरक्षणाच्या नावाने अध्यक्ष महोदय अगर फक्त घाणेरडं राजकारण होत असेल तर ते आम्हाला मान्य नाही.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्ही सगळ्या जणांनी प्रयत्न केलाय. एकच कोण अजूनपर्यंत राहिलेला नाही. वर्षानुवर्ष आंदोलन आहे, आंदोलन सुरू आहे. आम्ही लोकांनी पण राज्यभरामध्ये फिरून सभा घेतलाय. मग राणे समिती असेल, गायकवाड समिती असेल, असंख्य लोकांनी प्रयत्न करून सकारात्मक पद्धतीने आरक्षण कसं मिळावं यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न केलेले आहेत. मग ते समाजाला आमच्या माहिती आहे, त्या समाजाला माहिती आहे की बाबा प्रामाणिक प्रयत्न करणारे कोण आहेत. पण आता जी काय परिस्थिती जी काय खराब होते ना अध्यक्ष महोदय, त्याची पण विचार करून मला वाटतं त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याची चर्चाही झाली पाहिजे. या लोकांनी त्यांचा सरकार असताना अगर त्यांच्या चुका केल्या नसत्या, प्रामाणिक पद्धतीने ती केस तिथे लढवली असती तर आज महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती झालीच नसती. एका बाजूला तिथून तो म्हणतो की बाबा नाही बाबा मला शांततेत आंदोलन पाहिजे, मग ही लफडी कोण करतायत, दगडी कोण मारतायत, जे काय गोळी को काय तो सगळीकडे तो दाखवत फिरतोय, तो जो काय अटक झाला, दराडे काय बराडे नावाचा ना त्याचा, हा बराटे, त्याच्या घरात त्याच्या इकडे त्याला जेव्हा पोलिसांनी अटक केली त्याच्याकडे पिस्तूल सापडला अध्यक्ष महोदय. त्याच्यावर गुन्हे का 307 302 सारखे गुन्हे आहेत. मग ह्याची चौकशी, ह्याची चर्चा व्हायला नको? मग फक्त देवेंद्रजींवर आणि गृह खात्यावर कसं बोट उचललं पाहिजे? त्या दिवशी दगडी कशाला मारली गेली? जेव्हा तो तिथे शांततेत आपला उपोषण करत असेल, मग तिकडे दगड मारण्याची कोणी तिथे सुरुवात केली आणि दगड मारल्यावर तिकडे पोलीस लाठीचार्ज नाही करणार का? याबद्दल पण विचार करायला पाहिजे. काहीतरी 64 आमचे पोलीस बांधव आणि त्याच्यामध्ये महिला पोलीस पण आहेत, ते जखमी झालेले अध्यक्ष महोदय. मग ह्या सगळ्या गोष्टी जे काय घडतायत, फक्त एकाच पक्षावर टीका होत नाही, एकाचीच संघर्ष यात्रा सुरू आहे, बाकी मग आमच्या एकाच नेत्यावर टीका होते. या सगळ्या गोष्टी काय आहेत म्हणजे ह्याला राजकारण म्हणतात, ह्याच्यामध्ये राजकारणाचा वास येतोय अध्यक्ष महोदय. मग ह्यावर आपल्याला अध्यक्ष महोदय विचार करायला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत, मी त्यांना विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय, मी कोकणातून येतो, आमचे बाकीचे काही सदस्य आहेत कोकणातले. अध्यक्ष महोदय, सरसकट कुणबी पत्र, जात प्रमाणपत्र देणं ह्याचा आम्हाला पाठिंबा नाही, पाठिंबा बिलकुल नाही, देता कामा नाही. ज्याला जो मराठा समाजाचा आहे, ज्याला मराठा समाज म्हणून जात प्रमाणपत्र पाहिजे त्यांनी तसंच ठेवलं पाहिजे, ज्याला कुणबी पाहिजे त्यांनी कुणबी घ्यावं, पण सरसकट देणं मुख्यमंत्री साहेब आपल्याला कळकळीचा विनंती करतो, असं काही करू नका, काही गरज नाही. म्हणजे मराठा हा शब्द इतिहासामध्ये मिटूनच टाकायचा असे काय प्रयत्न सुरू आहेत का? म्हणून तो अगर काय चुकत असेल तर त्याला बसून समजू ना, तो काय असा काय कायदा तज्ञ नाहीये, तो आहेच आपल्यासारखा हाडामासाचा प्रयत्न करतो बाबा आरक्षणासाठी, बसून समजूत काढू, ऐकेल तो, ना ऐकला तर तरी बसून समजू त्याला. पण उगाच कुठल्या चुकीच्या मागण्या राज्य सरकारने मान्य करू नये. कुणबी समाज त्याच्या जागी योग्य पद्धतीने काम करतोय, फायदे घेतोय. मराठा समाज ज्या पद्धतीने त्यांना हक्क पाहिजे त्यांना हक्क मिळणारच. म्हणून हे सगळी परिस्थिती समजून घेऊन अध्यक्ष महोदय या पद्धतीची वाटचाल करायला हवी अशी विनंती ह्या निमित्ताने मी तुम्हाला करतोय. नाहीतर उगाच महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करण्याचं काम चाललंय. भुजबळ साहेब इथे आहेत, मी भुजबळ साहेबांना एक विनंती, मी एक सांगेन, भुजबळ साहेब एक व्यक्ती म्हणजे मराठा समाज नाही. मराठा समाज म्हणजे आम्ही सगळे पण आहोत. आम्ही आमच्या ओबीसी बांधवांच्या विरोधात नाहीये. आम्ही बहुजन समाज म्हणून मराठा समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, सगळे समाज एकत्र मिळून आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही गुणगोविंदेने राहतो, एक दुसऱ्याला मदत करतो, एक दुसऱ्याच्या लग्न समारंभात जातो, एक दुसऱ्याच्या अडचणीमध्ये उभं राहतो. म्हणून उगाच एक दुसऱ्याला आव्हान देण्याची जे काही प्रयत्न सुरू आहेत सभेमध्ये, इथून बोलले ते तिथून, हे आपल्याला मान्य नाही अध्यक्ष महोदय. समाजांना पण मान्य नाही. कोण उगाच उद्या हे खालची मुलं लफडी करतील, दंगल करतील, मग त्यांच्या केसेस अंगावर पडल्यानंतर त्यांचं भविष्य खराब होईल. अध्यक्ष महोदय, आपण नेते मंडळी राहू घरी, आपल्याला काय होणार नाही, पण ते मुलांना आयुष्या डोक्यावर एक केस पडल्यानंतर त्या बिचाऱ्यांचं भविष्य खराब होणार अध्यक्ष महोदय. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होता कामा नये. आपल्याला पाहिजे असेल तर चला आपण एकत्र व्यासपीठ तयार करू, त्याच्यामध्ये ओबीसी, धनगर, मराठा, आदिवासी सगळ्या लोकांची एकत्र सभा घेऊ राज्यामध्ये आणि सगळ्यांना सांगू की बाबा आम्हाला सगळ्यांना मराठा आरक्षण पाहिजे आणि कोणाच्याही दुसऱ्या आरक्षणाला हात न लावता आम्हाला मराठा आरक्षण हवंय, हे आमच्या लोकांची मागणी आहे अध्यक्ष महोदय. आम्हाला 27% ओबीसी समाजाचं आरक्षण, त्याला 1% हात लावायचं नाही.
तर मंडळी, हे होते नितेश राणे. ते म्हणाले की दगडफेकीच्या मास्टर माइंड मागे राष्ट्रवादीच्या बड्या नेत्याचा हात. नितेश राणेंकडून तो फोटो शेअर करण्यात आलेला होता आणि नितेश राणे यांनी फोटो शेअर करत गंभीर आरोप केलेले होते. नितेश राणे यांनी अंतरवाली सराटीतील मुख्य आरोपी ऋषिकेश बेदरे याच्यासोबतचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि माजी मंत्री राजेश टोपे यांचा फोटो शेअर केलेला होता. अंतरवाली सराटी येथे झालेल्या हल्ल्यामागे मास्टर माइंड कोण असा त्यांनी थेट सवाल केलेला होता. या दरम्यान त्यांनी हे देखील म्हटलं होतं की इतर नेत्यांना गावबंदी आणि राष्ट्रवादीच्या त्या संघर्ष यात्रेचं स्वागत करणारे बॅनर्स तुम्ही लावता, तर याच्या मागे कोण आहे आणि याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे, हे कुणाचं डोकं आहे, अशा पद्धतीचा सवाल त्यांनी सभागृहात उपस्थित केला. अंतरवाली सराटीत दगडफेक करणारा मुख्य आरोपी ऋषिकेश बेदरे यांनी शरद पवार, राजेश टोपेंची भेट घेतल्याचंच त्यांनी सांगितलं. 1 सप्टेंबर रोजी पोलिसांवर दगडफेक तर 3 सप्टेंबर रोजी शरद पवारांसोबत भेट झाले. पवार साहेब, पोलिसांवर दगडफेक करण्याचा कट नेमका कुणी रचला, महाराष्ट्राला कोण अशांत करतंय असं म्हणत नितेश राणे यांनी हल्लाबोल केलेला. अंतरवाली सराटी येथे झालेल्या दगडफेक प्रकरणात पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक केलेली होती. बेदरे याच्याकडनं एक गावठी पिस्तूल सापडल्याचं देखील दावा करण्यात आलेला होता. मराठा आंदोलनाच्या वेळेस पोलिसांवर दगडफेक केल्याच्या त्याच्यावरती तो आरोप ठेवण्यात आलेला होता आणि या प्रकरणी अन्य दोघांना देखील अटक करण्यात आल्याची माहिती ही समोर आलेली होती. तर मंडळी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जालना जिल्ह्यात आंदोलन सुरू होतं. यावेळी आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचं सांगितलं गेलं आणि या घटनेमुळे राज्यामधनं प्रचंड मोठा संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलकांनी दगडफेक केल्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला असा दावा प्रशासकीय यंत्रणांकडून करण्यात आलेला होता. या प्रकरणी आता कारवाईला सुरुवात झालेली आहे. त्यात पहिली अटक झालेली होती, त्यांना आता जामीन देखील मिळालेला आहे. तर मंडळी, सर्वांची एकच भावना आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे सर्वांनीच या सभागृहात पोटतिडकीने मराठा आरक्षण या विषयावर गांभीर्यपूर्वक चर्चा केलेली आहे. सर्वांची आपली एकच भावना आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आपली सगळ्यांची भावना जी आहे तशीच मी मुख्यमंत्री म्हणून माझी देखील पहिल्या दिवसापासून तीच भावना आहे अशी एकनाथ शिंदे यांनी यावेळेस व्यक्त केले. ते पुढे म्हणालेत की मराठा आरक्षण आणि ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण याला धक्का न लावता आरक्षण देण्यात येईल. ते पुढे म्हणालेत की 74 सदस्यांनी भाग घेतला, सगळ्यांची नावं मी घेत नाही. यामध्ये विरोधी पक्षनेते आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, अशोक चव्हाण आहेत, नाना पटोले आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, छगन भुजबळ आहेत, शिवेंद्रराजे भोसले आहेत, प्रकाश आबिटकर आहेत, आशिष शेलार आहेत, निलेश राणे आहेत, नितेश राणे आहेत. सगळ्यांची नावं मी घेत नाही. बाकी सगळ्या सदस्यांनी या विषयावरती भाष्य केलं. एकूण 17 तास 17 मिनिटं चर्चा झाली. या सर्वांनाच मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो असं ते बोलले. अतिशय सविस्तर चर्चा झाली. अतिशय महत्त्वाच्या विषयांवर या सभागृहात झालेली सर्व पक्षांच्या सदस्यांनी यामध्ये गांभीर्याने चर्चा केलेली असं देखील ते म्हणाले. सर्वांनीच या सभागृहात पोटतिडकीने मराठा आरक्षण या विषयावर गांभीर्यपूर्वक चर्चा केलेली आहे असं देखील ते म्हणाले. सर्वांची आपली भावना एकच आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आपली सगळ्यांची भावना तशी आहे म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी पहिल्या दिवसापासून माझी देखील तीच भावना आहे आणि तीच मी व्यक्त केलेली आहे असं देखील ते यावेळेस म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी किंवा कुठल्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आणि टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे अशी आपली इच्छा आहे असं देखील त्यांनी यावेळेस बोलून दाखवलं. ज्या समाजाने एकीकडे पिढ्यानपिढ्या शेती करून अब्जावधी लोकांची पोटं भरली आहेत आणि आज दुसरीकडे आपल्या देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी आपल्या जीवाची बाजी लावलेली आहे, हे पण अनेक उदाहरणांमधून आपण पाहिलेलं आहे, असं ते यावेळेस आवर्जून म्हणाले. आणि ते पुढे म्हणाले आहेत की हा समाज जय जवान जय किसान ही घोषणा प्रत्यक्षात जगलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने या मराठा समाजाने महाराष्ट्राच्या विकासात मोठं योगदान दिलेलं आहे. तोच मराठा समाज आज आपल्या हक्कांसाठी उभा ठाकलेला आहे, रस्त्यावर उतरलेला आहे. आर्थिक, शैक्षणिक आघाड्यांवर या समाजाच्या पदरी मागासलेपण पडलेलं आहे. गेल्या काही वर्षात हा समाज सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागे पडलेला आहे आणि म्हणून अन्य मागास समाजांप्रमाणे मराठा समाजाला देखील आरक्षणाच्या माध्यमातून आपली प्रगती साधायची आहे, आपली प्रगती करायची आहे आणि हा त्यांचा देखील अधिकारच आहे. आणि या मागणीसाठी काहींनी अतिशय टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या देखील केलेल्या आहे आणि हे देखील अतिशय मन विषण्ण करणारं आहे, अतिशय वेदनादायी आहे. हे कुणालाही परवडणारं नाही. यासाठी आपल्या सगळ्यांच्या भावना एकच आहेत. राज्यातल्या इतर समाजाशी मिळून मिसळून मराठा समाजाने आजवर महाराष्ट्राची सामाजिक, सांस्कृतिक बांधिलकी आणि बांधणी देखील घट्ट केलेली आहे, असं यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते पुढे बोलताना म्हणाले आहेत की महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांचा हातभार लागलेला आहे, पण गेल्या काही दिवसांपासून राज्यातील जे सामाजिक वातावरण आहे, सांस्कृतिक आहे, ते देखील दूषित करण्याचे प्रसंग घडलेले आहेत आणि तशा प्रकारचे प्रयत्न देखील होताना दिसतात. आपण पाहतोय की कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणं हे राज्याच्या दृष्टिकोनातनं चांगलं नाही आणि यामध्ये कुठलेही भूषण नाही. याबाबत आपल्या सगळ्यांचं एकमत आहे. हे महाराष्ट्राला न परवडणारं आहे. या काळात एकूण 30 बैठका झाल्या, यात सर्वपक्षीय बैठका घेतल्या. या बैठकीतही अनेक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी होते. शरद पवार साहेबांनी देखील तिथे हजेरी लावली. जालन्यातल्या अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं. सरकारने उपोषण सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. काही आपले तज्ज्ञ लोक तिथे होते, त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी पाठवलं आणि शेवटी आज लोकभावना लक्षात घेऊन सरकारने कुठेही आपला इगो, आपली ताठर भूमिका घेतलेली नाहीये. ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांचा हक्क कुठेही डावलला जाणार नाही, पण खोटं प्रमाणपत्र घेण्याचा कुणालाही अधिकार नाही आणि तो दिलाही जाणार नाही. जर पात्र लोकांवर अन्याय होत असेल तर त्या संबंधितांवर कारवाई देखील केली जाईल. दाखले देण्याच्या या प्रक्रियेत जर आपल्याला कुठे गैरव्यवहार पाहायला मिळत असेल आणि पात्र नसतानाही कुठे दाखले देण्याचे प्रकार जर का आढळून येत असतील तर त्यांच्यावरती देखील कठोर कारवाई केली जाईल. काही ठिकाणी नोंदी होत्या पण त्या सापडत नव्हत्या, त्यासाठी शासनाने समिती नेमली आणि याचा लाभ होताना आता सर्वदूर दिसतो आहे.
पुढे ते म्हणाल्यात की सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेत 3 ते 4 पटीने वाढ केलेली आहे. ओबीसी महामंडळासाठी वीज भांडवल थेट कर्ज योजनेसाठी 5 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. बापट कमिशनने जो काही मागासलेपणाचा ढोबळ निष्कर्ष काढलेला त्यावेळीही मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहिलेला होता. वेगवेगळ्या याचिकांमधील काही महत्त्वपूर्ण निरीक्षणे नोंदवण्यात आलेली आहे. एखाद्या समाजाला जर आरक्षण लागू नसेल परंतु त्या समाजाला जर मागासलेपण आलं तर त्याला त्याचा फायदा देण्याचा, आरक्षणाचा लाभ देण्याचा अधिकार राज्य सरकारला निश्चितच आहे. अपवादात्मक आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी गोष्टींमध्ये राज्य सरकारला अधिकार आहे असं त्यात म्हटलेलं आहे. आणि म्हणून सरकारच्या वतीने आम्ही मराठा समाजाला कायद्याच्या आधारावर टिकेल असं आरक्षण देण्याचं आश्वासन देत आहोत. मराठा समाज शैक्षणिक आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. मराठा समाजामध्ये ऊसतोड कामगार आहेत, मजूर आहेत, माथाडी आहेत, हमाल आहेत, डबेवाले आहेत, घरकाम करणारे आहेत, नाक्यावर काम करणारे आहेत, अल्पभूधारक आहेत. आधी कुटुंब मोठं होतं, त्यानंतर विभाजन झालं आणि काही जण अल्पभूधारक झाले, स्थलांतरित झाले, वीट कामगार झाले, शिक्षणापासून वंचित राहिले लोक. आत्महत्या केलेल्यांमध्येही मराठा समाजाची संख्या मोठी आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील या ठिकाणी आम्ही देऊ इच्छितो आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि टिकणारं आरक्षण देण्यात येईल. त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सर्व करण्याची जबाबदारी आमची आहे. जो समाज अडचणीत आहे त्याच्या पाठीशी सरकार उभा आहे. जेव्हा मी शपथ घेतो तो संकल्प मी पूर्णच करतो. हे 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. सरकार पूर्ण सकारात्मक आहे. आंदोलनकर्त्यांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो की या सरकारच्या कामावरती विश्वास ठेवावा. आपल्याला न्याय सरकार देणार आहे, हा आमचा शब्द आहे.